श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे जान्हवी. हॅलो फॅमिली, माझा परिवार, माझा सगळ्यांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मी माझा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की माझ्यासारखी काही लोकं असतील, म्हणजे माझं बऱ्याच अशी काही लोकं परिवार असतो जो विचारत असतो की त्याचं पुढे कसं होईल, काय होईल. आणि आपण जो विचार करतो ना तो नाहक विचार करतो, म्हणजे ते खरं तर रियालिटीमध्ये काही नसतं. कारण आपण चूक काय करतो माहिती की आपल्या आयुष्यात ज्या काही सर्व गोष्टी आहेत ना त्या आपण आपल्या डोक्यावर घेऊन राहतो. देव नावाची पण म्हणजे देव आहे ह्या जगात आणि आता तर स्वामी पण आहेत. म्हणजे माझा जो अनुभव आहे ना की गेल्या 10 वर्षात, माझा 10 वर्षाचा यंदा ह्या वर्षी 6 डिसेंबरला माझ्या लग्नाला 10 वर्ष पूर्ण झाली. आणि तुमच्यासारखीच मी होती की सुरुवातीला पूर्ण डोक्यावर, माझ्याच डोक्यावर ओझं घेऊन मी जगत होती की माझं कसं होईल, आमचं कसं होईल, काय होईल, नवऱ्याचं कर्ज आहे मग ते कसं फिटेल. किंवा ते सहज नाही फिटलं, म्हणजे ते त्यासाठी कष्टही करावे लागले, पण मार्गही देणारे मला हे सापडले जे आता बसले आहेत. म्हणजे मी अक्षरशः म्हणजे मागच्या गेली 10 वर्षात जे माझं आयुष्य आठवलं ना की मला असं वाटतं की मी काय जगत होती, म्हणजे आत्ता मला जे देवाने दिलं ना ते मी परिपूर्ण आयुष्य जगते आहे. म्हणजे म्हणजे खूप खूप सुंदर आणि सुखी समाधानाचं आयुष्य देवाने, समर्थाने, स्वामींनी मला दिलेलं आहे. <clears throat> तसंच माझ्या काही परिवारांना मी सांगू इच्छिते, जर तुम्हाला ह्याच्यापुढे काही मार्गदर्शन हवं असलं, मी कोणती फीस घेणार नाही किंवा मला कुठले प्रोडक्ट विकायचे नाही आहेत. माझं फक्त एवढंच आहे की माझ्यासारखे जे सिच्युएशनमधून जे जात आहेत की ते विचारत आहे की त्यांचं पुढे कसं होईल, काय होईल. सो त्यांच्यासाठीच माझं मार्गदर्शन की जी मी ज्यातनं गेली त्यातनं इतर लोकांना बाहेर काढावं हे माझा छोटासा प्रयत्न आहे. सो <clears throat> पहिले म्हणजे तुम्ही स्वतःवर जे घेतलं आहे ना भार की माझं कसं होईल, काय होईल, हे तुम्ही <clears throat> sorry माझा आवाज बसला आणि माझ्या दिसण्यावर जाऊ नका. म्हणजे मी आता मुलाला शाळेतून घेऊन आली आणि माझ्या मनात आलं की आज गुरुवार आहे आणि आज गुरुवारपासून आपण अशी व्हिडिओ बनवायला सुरुवात करू की जेणेकरून बरं म्हणजे पैसा व्हिडिओ माध्यमातून पैसा मिळवण्याच्यापेक्षा मी किती लोकांना ह्यातनं बाहेर काढते हे माझं स्वामींनी दिलेलं मला हे असेल की पाठबळ असेल. आणि तुम्ही जर त्यातनं बाहेर पडू शकला तर हे माझं अहोभाग्य असेल. सो मी माझं छोटंसं एक प्रयत्न करीन, मी तुम्हाला रोज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत जाईन की कसं कसं काही करून करून तुम्ही ह्या सगळ्या मार्ग माझे अक्षरशः मी पुढे पुढे तुम्हाला सांगेन की आम्हाला किती कर्ज होतं, आम्ही कसं त्यातनं बाहेर आलो आणि कसं कसं आम्ही ते म्हणजे स्वामींनी त्यातनं सोडवलं. आज आम्ही खूप सुंदर आयुष्य जगत आहोत, नवरा बायको, माझा एक छोटासा मुलगा आहे. म्हणजे पहिल्याच दिवशी मी तुम्हाला फार काय माझी माहिती अशी देत नाही आहे, सो मी पुढे पुढे सांगेन. फक्त एवढंच आहे की मी एवढंच सांगते की तुम्ही तुमच्या डोक्यावर असं काही ओझं घेऊन राहू नका की माझं कर्ज आहे किंवा माझं कसं आहे. हां, ते घरी राहूनसुद्धा ते फिटणार नाही, काम हे करावंच लागणार. पण काम करता करता काम दोन प्रकारचे असतात. एक काम ऑफिसमधला पण करतो आणि एक काम बैलगाडीवरती बैल ओढणारा पण करतो. मग त्या दोघांच्या कामामध्ये किती फरक आहे? तर त्याचं तो काम इथनं करतो आणि तो बैलगाड्या तो ताकदीचं काम करतो. सो आपल्याला जे काम करायचं ते इथनं करायचं आणि इथनं करायचं. म्हणजे स्वामींवर श्रद्धा ठेवा, डोक्याने काम करा, जे काय तुमचं रुटीन आहे ते तुम्ही चालू ठेवा. आणि हे रुटीन चालू ठेवता ठेवता जर तुमचं आयुष्य नाही बदललं तर इथे जान्हवी बसलेली आहे. जान्हवीला तुम्ही कधीही विचारा की काय गं मला बाई, काय गं बाई, मला सांगितलं होतं की असं होईल तसं होईल. जर जसं होईल सांगितलं तर तसं नक्कीच होईल, हा माझा विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ. बंद करू.